शेतकरी मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ यांची गाडी आलेली आहे चोपडा बैल बाजारामध्ये. पाहू शकता, एकच नंबर टॉप क्वालिटीचे गोरे आलेले त्यांनी. हे पहा मित्रांनो, गाडी आलेली. या ठिकाणी बरेच शेतकरी मंडळी जमलेली हे गोरे पाहण्यासाठी. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी एकच नंबर टॉप क्वालिटीचे खिल्लार गोरे या ठिकाणी आलेले आहेत. बरेच शेतकरी मंडळी जमलेली मित्रांनो गोरे पाहण्यासाठी. केव्हांची वाट पाहत होते की छोटू शेठ केव्हा येईल, अन्वर शेठ केव्हा येतील. नमस्कार मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार चोवीस मार्च दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चोपडा बैल बाजार दाखवण्यासाठी आलो मित्रांनो. अं, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ यांची गाडी उतरली या ठिकाणी. चार गोरे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. जरा बाजार आज शांत आहे मित्रांनो होळीचा. तर या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, शेतकऱ्यांच्या बैल जोड्या पण असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
मद्रासी गोरा आहे प्युअर.
खलील शेठ नमस्कार.
हा, नमस्कार.
काय किंमत लावली गोऱ्याची?
पंचेचाळीस.
मित्रांनो, सांगायला किंमत पंचेचाळीस हजार आहे आणि द्यायला फायनल मग एक्केचाळीस पर्यंत व्यवहार होणार आहे.
हा, एक्केचाळीसला देऊन देऊ.
आतापर्यंत किती पर्यंत मागितला गेला?
मद्रासी मद्रासी मागून आले पस्तीस छत्तीस.
पस्तीसला मागितला गेलाय. दाताला कसं आहे मा?
आता ते आता
दात दाताला आदत आहे मित्रांनो. अजून शर्यतीला चालू आहे का?
मग चालेल ना.
मित्रांनो, आदत आहे, शर्यतीला चालू आहे. आतापर्यंत मागितला गेला तो. एक नंबर गोर आहे, पाहू शकता तुम्ही. मद्रास गोर आहे, क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. किती आणलेले आहेत आज?
चार आले.
चार आणलेले आहेत. तर या, या गोऱ्याची काय लावली किंमत आपण?
गोरेची एक्केचाळीस.
या गोऱ्याची किंमत सांगायची एक्केचाळीस हजार रुपये मित्रांनो आणि द्यायला फायनल मग चाळीस पर्यंत व्यवहार होणार आहेत.
चाळीसला देऊन.
हा कसा आहे दाताला?
भाऊ चार जाते.
दाताला फक्त चार दात आहेत. तर याची गॅरंटी काय मग?
याची गाडी मक्करची.
गाड्या वखरची गॅरंटी.
हा, याची टांग्याची टांगा चालतो.
बरोबर. आणि या जोडीची काय लावली किंमत आपण?
जोडीची जोडीचे सत्तर सांगेल.
अण्णा नमस्कार. काय किंमत आहे जोडीची? मित्रांनो, सांगायला किंमत या जोडीची पंच्याहत्तर हजार रुपये. दाताला कसे ते?
परवा द्यायची.
द्यायला सत्तर हजार व्यवहार होणार आहेत. आतापर्यंत कितीला मागितली गेली?
चार चार राहते.
फक्त चार चार दाते. मागितली कोणी हिला?
मागून आले बासष्टला, पासष्टला.
बासष्टला किंवा पासष्टला मागितली गेली. सत्तर हजारला व्यवहार होणार आहे मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून छोटू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे आणि चाळीसगावमध्ये पण त्यांची दावा नसते आणि आज चोपड्या बाजारामध्ये पण त्यांनी चार गोरे विक्रीसाठी आणलेले आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर व्हिडिओच्या खाली आपण नंबर टाकले असो, तर नक्की कॉन्टॅक्ट करा, नक्की येण्याचा प्रयत्न करा.